नमस्कार, Purnabrahma Kitchenमध्ये मी कांचन जाधव तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहे होममेड cerelac. Homemade cerelac करण्यासाठी आपण इथं आंबेमोहर तांदूळ अर्धा कप स्वच्छ धुवून कापडावर वाळून घेतलेले आहेत. 1 चमचा मुगडाळ, 1 चमचा मसुरडाळ, 1 चमचा उडीदडाळ, काजू आणि 1 चमचा गव्हाच्या पिठाचा दलिया. ह्या सगळ्या डाळी स्वच्छ धुवून आपण कापडावर सुकवून घेतलेल्या आहेत. गॅसवर आपण पॅन गरम करायला ठेवलेली आहे. पॅन गरम झालेली आहे तर अगदी अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं आहे. त्याच्यात आपल्याला हे जे काजू घेतलेले आहेत, हे काजू तुम्ही इथं बदाम पिस्ते सगळं एकत्र असं कट करून छान लालसर रंगावर भाजून घेऊ शकता. मी इथं काजू घेतलेले आहेत. काजूंना आपण लालसर भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपले हे काजू छान लालसर रंगावर भाजून झालेले आहेत. ह्याच तुपात आपल्याला हे जे आंबेमोहर तांदूळ आहेत हे पण आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. त्यातच आपल्याला हा दलिया पण मिक्स करायचा आहे आणि हे पण आपण छान भाजून घेऊ. ह्याच्यातच आपल्याला ही जी मुगाची डाळ आहे ही पण टाकून घ्यायची आहे, उडीद डाळ टाकून घ्यायची आहे, मसूर डाळ टाकून घ्यायची आहे आणि छान हे लालसर रंगावर सगळं भाजून घ्यायचं आहे. बाजारात जे सेरेलॅक मिळतं त्या सेरेलॅकमध्ये काय काय असतं हे आपल्याला माहीत नसतं आणि ते किती दिवसांचं पॅकबंद असतं हे पण आपल्याला कळत नाही. त्यामुळं ते जर लहान मुलांना दिलं तर त्यांचं अतिरिक्त वजन वाढू शकतं. त्यामुळं हे आपण स्वतः हाताने जे तयार केलं आहे हे सेरेलॅक कधीही चांगलं. आणि ह्याच्यात जे आपण डाळी वगैरे घालतो तर अगदी 6 महिन्याच्या पुढं मुलांना व्यवस्थित दात आलेले नसतात, त्यामुळे त्यांना वरण भात असं देता आपण देऊ शकत नाही. त्यावेळेस हे असं मिक्स आपण घरच्या घरी छान तयार केलेलं हे सेरेलॅक मुलांच्या दृष्टीने फार चांगलं आहे. तुम्ही पाहू शकता आपले हे सगळे जिन्नस व्यवस्थित लालसर रंगावर हे बघा भाजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि थंड करून आपण मिक्सरला ह्याची बारीक पूड करून घेऊ. एका बाजूला आपण गॅसवर एक कपभर पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झालेलं आहे, त्यात चिमूटभर मीठ टाकायचं आणि थोडंसं साजूक तूप टाकायचं आणि आपण ही जी मिक्सरला फिरवून घेतलेली पूड आहे ही ह्याच्यात 1 चमचाभर टाकून आपण व्यवस्थित हे हलवून घ्यायचं. गाठी मोडून टाकायच्या सगळ्या.
तुम्ही पाहू शकता आपलं हे होममेड सेरेलॅक किती छान एकसारखं झालेलं आहे. हे बघा, कुठेही त्याला गाठी वगैरे काही राहिलेलं नाही आहे. आणि हे घरच्या घरी केलेलं पौष्टिक असं सेरेलॅक तुम्ही मुलांना दिलं तर मुलं आवडीने खातील. आपलं हे होममेड सेरेलॅक तयार झालेलं आहे. आपलं बाळ जर आनंदी असेल तर आपलं पूर्ण घर आनंदी राहतं.